पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, कर्मयोग, ओवी नंबर 101 ते 110. या ओवीमध्ये थोडक्यात प्रस्तावना जर घ्यायची म्हटलं तर भगवान श्रीकृष्ण सांगतात की स्वधर्म म्हणजेच कर्तव्य हेच खऱ्या अर्थानं सुख आणि समृद्धीचे मूळ आहे. लोभ, विषयासक्ती आणि अहंकार हे खऱ्या अर्थानं आम्ही टाळलं पाहिजे आणि गुरु, देव, समाज, परिवार यांचा सन्मान ठेवणं ही अत्यावश्यक गोष्ट आहे. संपत्ती आणि सुख टिकवण्यासाठी संयम, नीती आणि कृतज्ञता ही गरजेची आहे आणि कर्तव्य जर सोडले तर सुख, बुद्धी आणि संपत्ती सर्व काही आपल्या हातातून निघून जाते. हाच संक्षिप्त भाग पुढे पाहू. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी. जर तुम्ही स्वधर्माने म्हणजेच कर्तव्याने वागलात तर सर्व प्रकारची सुखे, समृद्धी आणि भाग्य तुमच्या मागे धावत येईल. म्हणजेच कर्तव्याने वागणाऱ्याला सुख आणि यश आपोआप जीवनामध्ये मिळत असतं. ऐसे समस्त भोगभरीत होवाल तुम्ही अनार्थ, जरी स्वधर्मे निरत वार्ताल बापा. तुम्ही जर स्वतःचा धर्म, कर्तव्य, नीती यांचे पालन केले तर तुम्ही सर्व भोगांनी, जीवनातील आवश्यक चांगल्या गोष्टींनी परिपूर्ण व्हाल आणि दुःखापासून खऱ्या अर्थानं दूर राहाल. कर्तव्यनिष्ठ राहिल्यास दुःख कमी होतं आणि जीवन सुखमय होण्यास मदत होते. का झालिया सकल संपदा, जो अनुसरेल इंद्रिय मदा, लुब्ध होऊन या स्वादा विषयांचिया. परंतु ज्याच्याकडे संपत्ती आली आणि तो इंद्रियांच्या सुखात, वासनेत, लोभात अडकला तर तो विषयांच्या चवीत गुंग होऊन योग्य मार्ग सोडत असतो. संपत्ती मिळाल्यावर अहंकार, लोभ आणि विषयसक्तीपासून सावध जर तुम्ही आम्ही राहिलोत तर मग खऱ्या अर्थानं जीवन सुखमय होणार आहे.
तीही यज्ञ भाविकी सुरी, जेहे संपत्ती दिदली पुरी, तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. ज्या देवाने किंवा निसर्गाने आपल्याला सर्व संपत्ती दिली त्यालाच जो कर्तव्यातून स्वधर्मातून आठवत नाही किंवा त्याचे धन्यवाद देत नाही तो खऱ्या अर्थाने चुकीच्या मार्गावर जातो. म्हणजेच कृतज्ञता ठेवणं आणि देव किंवा निसर्ग किंवा कर्तव्य याला कदापि विसरून चालणार नाही. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन, प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणांचे. जो यज्ञ पूजा अग्निकर्म करत नाही, देवपूजेनं दूर राहतो आणि ब्राह्मण किंवा गुरु किंवा श्रेष्ठजनांना योग्य सन्मान देत नाही, त्याचीही वर्तणूक चुकीची आहे. की धार्मिक किंवा नैतिक मूल्य, गुरुजनांचा सन्मान आणि संस्कार या गोष्टी अध्यात्मामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असतात. विमुख होईल गुरुभक्ती, आदर न करील अतिथी, संतोषीने दिल ज्ञाती आपुलिये. जो मनुष्य गुरुभक्तीपासून दूर होतो, अतिथीचा मान करत नाही आणि स्वतःच्या नातेवाईकांनाही समाधान देत नाही, तो मनाने रिकामा आणि कर्तव्यापासून खूप लांब आहे. गुरुभक्ती, अतिथी सत्कार आणि परिवाराबद्दल आदर हे जीवनाचे मूलभूत गुण आहेत. ऐसा स्वधर्म क्रिया रहितू, अथिलेपणे प्रमत्तू, केवळ भोगासक्तो होईल जो. असा मनुष्य जो स्वधर्माचे पालन न करता उन्मत्तपणे फक्त भोगामध्ये रमतो, तो खऱ्या अर्थानं चुकीच्या मार्गावर जातो, चुकीच्या मार्गावरती असतो. म्हणजेच जीवन फक्त भोगांसाठी नसते, संयम आणि कर्तव्य याही गोष्टी जीवनामध्ये महत्त्वाच्या असतात. तया मग पावो थोर आहे, जेणे ते हातीचे सकळ जाये, देखा प्राप्त ही न लाहे भोग भोगू. अशा व्यक्तीला मोठे अनर्थ भोगावे लागतात. त्याच्या हातात असलेले सर्व काही नष्ट होते आणि त्याला त्याचा योग्य आनंदही मिळत नाही आणि त्यामुळं तो जीवनामध्ये दुःखी होतो, कष्टी होतो, नाराज होतो. कर्तव्य सोडल्यानंतर संपत्ती व सुख हे टिकत नाही. सर्व वैभव हळूहळू हळू नष्ट होण्याच्या मार्गावर राहते.
जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासो न करी, कानी दैवाच्या घरी न राहे लक्ष्मी. की ज्याप्रमाणे एखाद्या मेलेल्या शरीरामध्ये, मृत शरीरामध्ये चेतना राहत नाहीत, त्याप्रमाणे ज्याच्या नशिबात दुर्दैवी आहे त्याच्याकडे की कितीही काही केलं तरी लक्ष्मी टिकत नाही. योग्य कर्म आणि चांगली वृत्ती नसताना धन टिकत नाही. तैसा स्वधर्म जरी लोपला, तरी सर्व सुखांचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाशो जाय. जर जीवनामध्ये स्वधर्म म्हणजेच कर्तव्य नष्ट झाले तर सर्व सुखांचा आधार ढासळतो. जसा दीपाशिवाय प्रकाश जातो त्या पद्धतीनं जीवनामध्ये कर्तव्य हे जीवनाचे प्रकाश आहे आणि ते जर जीवनामधून हरवलं तर आमच्या आयुष्यामध्ये पूर्ण अंधार होतो. आमचं आयुष्य अज्ञानाच्या अंधकारामध्ये एक एक क्षण जात असतो. आणि म्हणून की या 10 ओव्यांचा अर्थ आपण या ठिकाणी पाहिलात. आमचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा.